सदाचरण केलं त्याची पुण्यतिथी. साऱ्या राजकारणाच्या पुण्यतिथ्या. मायला पुण्यतिथ्या साल्यानं पाप डोंगरा एवढायला केले, जे करू नाही ते केलं, गाव खाल्ला आणि मारोळा तोंडी लावला आणि त्याची पुण्यतिथी. मायला एवढा पापी, पाप्याची पुण्यतिथी नसते. पाप्याचं श्राद्ध करा, श्राद्ध करावं त्यांचं. हा लोकपत्रिका, आमच्या बापाची पुण्यतिथी. तुझा बाप काय करत होता? आमचा बाप किलो किलो मटण खात होता आणि दोन दोन शिश्या दारू पेत होता. साल्या, ते पुण्यतिथी आहे का पाप तिथी आहे ते? मग त्याला गती तर द्यावं लागेल, म्हणून श्राद्ध कर. तो मेला असेल त्या दिवशी श्राद्ध करायचं आणि अक्षय तृतीला करायचं आणि भाद्रपदात महालय ज्या तिथीला मेला असेल त्या तिथीला करा. त्यावेळेला 42 पिंड का पाडता येतात, आणि नाहीतर मग अमावस्येला करा. भाद्रपदात 3 वेळ बापाला जेवू घालावं. बदे काही काही बद्रीनारायणाला जातात, श्राद्धच करत नाही. काय अरे शास्त्राला विचारून करा. बद्रीनारायणाला मी 3 वेळ गेलो आणि पिंडही पाडले बापाचे, तरी घरी श्राद्ध करतो. श्राद्ध करावं लागते. बद्रीनाथ जा, चारोधाम करा, गायला पिंडपदावरी दिला आपले करी, जरी केलं तरी श्राद्ध करावं लागतंय. दरवर्षी श्राद्ध करावं.